कुदनुर येथील मारुती आंबेवाडकरने रांगोळीतून साकारली स्वतःच्या आईची हुबेहूब प्रतिमा. मातृदिनानिमित्त कष्टकरी आईच्या प्रेमाला दिली रंगाची भावनिक अभिव्यक्ती. आईच्या डोळ्यात आलेले आनंदाश्रू ठरले मुलाच्या प्रेमाची सर्वोच्च पावती.
आई म्हणजे वात्सल्य, ममता, निस्वार्थ प्रेमाचं आणि माणुसकीच्या उच्चतम मूल्याचं प्रतीक. हेच प्रेम चंदगड तालुक्यातील कुदनुर येथील तरुण कलाकार मारुती आंबेवाडकर यांनी मातृदिनाच्या निमित्ताने आपल्या रांगोळीच्या चित्रातून शब्दांशिवाय मांडलं, रंगांनी भरलं आणि आपल्या कष्टकरी आईसमोर सादर केलं. शेतात राबणाऱ्या आणि जीवनाच्या संघर्षाचा सामना करणाऱ्या आपल्या आईची हुबेहूब रांगोळी मारुतीने घराच्या अंगणात साकारली. आईने ही रांगोळी पाहिल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. आनंद, अभिमान आणि प्रेम तिन्ही भावना त्या अश्रूमधून व्यक्त झाल्या. गावातील महिलांनीही ही रांगोळी पाहून तोंडात बोटे घातली. एका साध्याशा पद्धतीने एका मुलाने आपली भावना रेखाटण्याचा हा प्रयत्न गावासाठी नवा आणि प्रेरणादायी ठरला. डिजिटल शुभेच्छा, मेसेज, वॉलपेपर यांच्या पलीकडे जाऊन मारुतीने रंगाच्या माध्यमातून आपल्या आईप्रतीचं प्रेम हृदयातून उतरवलं. मदर्स डे ही पाश्चिमात्य संकल्पना असली तरी मातृपूजेची परंपरा भारतीय संस्कृतीत खोलवर रुजलेली आहे. आई म्हणजे जीवनाचा मार्गदर्शक. प्रकाश आणि मारुती आंबेवाडकर यांनी साकारलेली रांगोळी ही त्या प्रकाशाला कलात्मक नमस्कार ठरला. मातृदिनाच्या निमित्ताने ही सादर झालेली भावना केवळ एक रांगोळी नव्हे, तर आईप्रती असलेल्या अबोल प्रेमाची रंगलेली भाषा होती आणि तिचा प्रत्येक रंग बोलका होता, हृदयस्पर्शी होता.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.